आता जोगवडीच्या ओपनच्या मैदानामध्ये आणि अ, खूप अप्रतिम जोडी पाहिली मथुर आणि लाडूची आणि ड्रायव्हर होते सर्वांचे लाडके, म्हणजे रील स्टार अधिक ड्रायव्हर म्हणावं लागेल. अ, काय सांगशील अच्युत दादा, आज कशा पद्धतीने गाडी अ, पळाली?
हा गट सेमी फायनल चांगली गाडी पाहिली.
बर, काय दादांचा कॉल वगैरे झाला होता का नाही कसं?
हा कॉल झाला दादांचा ते
हा, काय म्हणाले?
गाडी चांगली पाहिली म्हणजे दादा.
बर, काय अ, मथुर ज्या ज्या वेळेस गाडीवर बसतो त्यावेळेस गुलालात असतोय, काय वैशिष्ट्य आहे?
हा काय विषयच नाही दादा.
हा, अच्युत ड्रायव्हर, काय दादांचं काय बोलणं झालेलं? आता पण बो- दादांचा फोन आलेला, राहुल दादांचा, काय बोलणं?
नाही गाडी आपली आठशे साडेसातशे फूट पडल्याला चांगली गाडी पाहिली.
बर,
त्यांच्या हिशोबात डोक्यात नियोजन होतं वेगळं, त्यामुळे गाडी त्यांनी हाणली, चांगली गाडी पळाली.
अं, एक अं, तुझ्यावरती भरपूर विश्वास आहे दादांचा. अं, दादा मुंबईला जर असले तरी तुला कॉल करून विचारतात कशा पद्धतीनं अं, गाडी आणली पाहिजे वगैरे, काय म्हणजे अं, भरपूर अं, विश्वास आहे तुझ्यावर.
हा विश्वास आहे त्यांचा माझ्यावर आणि बैलावर पण माझा तेवढा विश्वास आहे, त्यामुळे माझ्या बैल चांगला पोहतोय, त्यामुळे दादांचा विश्वास आहे.
हा, बरोबर. अं, एक अं, आता केव्हा दिसेल मथुर आम्हाला पाहताना?
आता एक तारखेला दिसेल
एक तारखेला दिसणार आहे. पायरा पण फिक्स झाला वाटते.
ना, दादांनी केलाय पायरा.
बर, अं, भैया ड्रायव्हर पण आहे. भैया, कुठली गाडीचा आज ठेवली?
आणि लखनन रायनाची गाडी होती.
लखन आणि रायनाची होती. बाय. आजू ड्रायव्हर, आज प्रेक्षकांच्या हृदयातील जोडी पाहिली म्हणजे भारत आणि सुंदर, त्या जोडीविषयी काय सांगशील?
गाडी ती गटाला चांगलीच पाहिली, सेमीला थोडं बॅडलक झालं, पण गाडी ती कायम प्रेक्षकांच्या मनातली गाडी आहे ती, त्यामुळे काय गाडीचा विषयच नाही.
हा, बर, हा, बर. अं, एक अं, मथुर ज्यावेळेस ज्या ज्यावेळेस गाडीवर बसतो त्यावेळेस मथुरला एक वेगळं स्पीड लागतंय, त्याविषयी काय सांगशील? मथुरला पण कळतंय का आज गाडीवर अं, अं, आपला हक्काचा माणूस बसला?
हा नाही, मथुरला गॅपवरच काढते ती, लय असं सारखं मैदानात काढत नाही ती. तेवढं कष्ट आहे समीर भाई यांचं, शुभम दादाचं, गौरदादाचं आणि सगळ्या ग्रुपचं कष्ट आहे, त्यामुळे त्यामुळे बैलाच काही विषय येत नाही त्या.
हा, बर बर. काय म, चर्चा काय चालली आता गावामध्ये वगैरे, काय म्हणजे काय आता गुलाल घेतलायस तू, दोन नंबर केलास, दु- दुसरा क्रमांक पटकवलाय, गावामध्ये काय चर्चा?
नाही, आपण मैदानात आलो की गुलालाच गाडी पात्र राहिलीच पाहिजे, ती नंबर कितवा पण होते गाडीचा, पण सगळे जिंकायत आलेले असते ती, त्यामुळे आपली गाडी गुलाल राहणे हे गरजेचं आहे.
बर बर. लाडू संदर्भात काय सांगशील? लाडू कसं बर बर बर.
लाडू बैल चांगलाच आहे, तिन्ही फेऱ्या बैल चांगलाच पळाला आणि बिंजोडचा बैल आहे तो, तिन्ही फेऱ्याला आज पहिल्यांदा पळाला, त्यामुळे चांगलाच बैल पळाला.
अं, एक अं, मैदान कशा रीतीने संपन्न केलं, कमिटीचं पहिलंच नियोजन आयोजन होतं आज.
मैदान चांगलं पार पडलं, सगळ्या कोणाला इजा बिजा काय झाली नाही, त्यामुळे मैदान चांगलं पार पडलं.
हा, बर.
अं, अच्युत दादा, मला एक सांग, आता ही जोडी बिनजोडला अपराजित आहे आणि आज तीन फेऱ्याचं नियोजन कसं नियोजन वगैरे अं, का वाटलं बाबा ही गाडी इथं पळेल? कारण इथं पल्ला पण कमी होता आणि तुम्ही नियोजन
पल्ला एवढा कोणी बघितला नव्हता गाडीचा, पण रान काळं रान होतं, त्यामुळे गाडी हाणायचा निर्णय घेतलेला आणि मुंबईच्या हिशोबातच ती गाडी किती पळते त्या हिशोबात गाडी हाणायचा निर्णय झालेला.
हम्म. हा हा काय सांगशील आज मथुरची आणि लाडू दोन्ही बैल पब्लिकला फिट आणि आज ती गाडी काय थरार काय होता फायनलचा, काय सांग?
मुंबईत गाडी ती अं, चांगली पळते आणि इथं पण गाडी आज चांगलीच गाडी पळाली.
हा हा
तिन्ही फेर गाडी चांगली पळाली. सगळीच नामांकित बैल असते ती, त्यातनं नंबर करायचा आहे, सेमी काढायचा आहे, गट काढायचा आहे.
हम्म. हा.
फायनलला पण गाडी चांगलीच पळाली.
हम्म, हम्म.
थोडं तेवढं खालीवर होतं, काय एवढं लय टेन्शन घ्यायचं नाही.
हम्म, हम्म.
भैया पण आहेत. भैया काय सांग, काय आहे? कसे आहे? मित्र आज फायनलचा गुलाल घेतलाय, कसे वाटते काय?
मित्र म्हणजे माझा भाऊच असल्यागत आहे तो.
हा
म्हणजे त्याची पण गाठ राहिली, मला पण आनंद आहे, कारण की आम्ही दोघं येताना पण संघ येतो कायम.
हा
आता दोनशे किलोमीटर आम्ही दोघं झालेलो आहे गाडी घेऊन.
बर बर
हा, तर लखन आणि रैनाची गाडी होती, थोडी खाली फॉल झाली गाडी, त्यामुळं.
बर. अं, शुभेच्छा राहतील तुला पुढच्या वाटचालीसाठी आणि धन्यवाद.
धन्यवाद.